नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील कायमच लोकप्रियतामध्ये असणारी मालिका म्हणजे ठरलं तर मग. ठरलं तर मग या मालिकेत सध्या प्रतिमाने पुढाकार घेऊन अर्जुन सायलीचं लग्न लावून दिल्याचा सिक्वेन्स चालू आहे. अर्जुन आणि प्रियाचं लग्न होत असताना अचानक लग्नात बँडवाल्याच्या रूपात सायली एंट्री घेते. माझ्या नवऱ्याशी काही झालं तरी मीच करणार लग्न, असं सायली प्रियाला ठणकावून सांगते. यावेळी सायलीला खंबीरपणे प्रतिमा साथ देते. तसेच अर्जुन सुद्धा बायकोच्या बाजूने उभा राहून प्रियाला खडे बोल सुनावतो. अशातच आता स्टार प्रवाहाने अजून एक नवीन प्रोमो शेअर केलेला आहे. या प्रोमोमध्ये लेकीचं कन्यादान करण्यासाठी मधुभाऊ मांडवात येतात. आपल्या लेकीचा हात ते अर्जुनच्या हाती देतात. मिसेस सायलीशी पुन्हा एकदा लग्न होणार या विचाराने अर्जुन खूपच सुखावतो. पुढे या प्रोमोमध्ये लग्नाचे सर्व विधी पूर्ण झालेले आहेत. आता मालिकेत खरा ट्विस्ट अर्जुन सायलीच्या लग्नानंतर येणार आहे. पुढे या प्रोमोमध्ये अर्जुन आणि सायली लग्नानंतर सुभेदारांच्या घरी जातात. या ठिकाणी सुनेचं स्वागत न करता दोघांची हकालपट्टी करण्याची तयारी सुरू असते. अर्जुन सायली गाडीतून उतरून सुभेदारांच्या पूर्णा निवासाच्या प्रवेशद्वाराजवळ उभे राहतात. त्यावेळी प्रताप दोघांनाही घराबाहेर काढतो. पुढे या प्रोमोमध्ये सायलीचं सामान घराबाहेर फेकलं जातं. सायली आणि अर्जुनचं लग्न सुभेदार कुटुंबीय स्वीकारत नाहीत. आम्हाला या मुलीशी कोणताही संबंध जोडायचा नाहीये, असा निर्णय आम्ही सर्वांनी मिळून घेतलेला आहे. सायलीला या घरात प्रवेश मिळणार नाही, असं प्रताप अर्जुनला सांगतो. असं ऐकल्यानंतर अर्जुन सायलीला घेऊन घराबाहेर पडतो. दरम्यान आता सायली अर्जुन बेघर झाल्यावर नव्याने आपला संसार सुरू करणार की सुभेदारांच्या घरात त्यांना री एंट्री मिळणार हे पाहणं थोडं इंटरेस्टिंग असेल. तर मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग ही मालिका तुम्ही पाहता का आणि या मालिकेचा हा प्रोमो बघून तुमची काय प्रतिक्रिया आहे हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.